ठाणे पोलीस आयुक्तालय अंतर्गत विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या चेन स्नॅचिंग, मोटार वाहन चोरी, घरफोडी व दरोड्याच्या गुन्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. या गुन्ह्यामुळे सामान्य नागरिक भयभीत झाले होते. मात्र ठाणे गुन्हे शाखेच्या तडाखेबंद कारवाईमुळे अशा अनेक गुन्ह्यांचे गूढ उकलले असून तब्बल 29 गुन्ह्यांची उकल करत पोलिसांनी दोन कुख्यात टोळ्यांचे चार सदस्य गजाआड केलेत. या आरोपींकडून 36,29,725 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. गुन्हे शाखा घटक 3 कल्याणच्या पथकानं इराणी व शिकलगार टोळीच्या चार सक्रिय सदस्यांना अटक केली आहे. त्यामध्ये इराणी टोळीतील वसीम युसुफ अली सय्यद उर्फ वसीम काला वयवर्ष 30 व कौसर युसुफ अली जाफरी उर्फ बुशी वयवर्ष 33 यांचा समावेश आहे. तर शिकलगार टोळीतील शिवासिंग अमीर सिंग बावरी वयवर्ष 25 व पूनम कौर अमीर सिंग बावरी वयवर्ष 37 यांनाही अटक करण्यात आली आहे. या आरोपींकडून ठाणे आणि नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील 29 गुन्ह्यांचा तपास उलगडण्यात आला असून यात एक दरोडा, 20 चेन स्नॅचिंग, 5 वाहन चोरी आणि 3 घरफोडींचा समावेश आहे. या गुन्ह्यातून मिळालेल्या मालमत्तेमध्ये सोन्याचे दागिने, 6 चारचाकी वाहने असा एकूण 36 लाखाहून अधिक किमतीचा ऐवज हस्तगत करण्यात आलाय.
च्या घटक 3चे अधिकारी PI Ajit Shinde, API Sarjerao Patil, API Ugal Mugle, PSI Bhise आणि त्यांच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली होती की पोलीस आयुक्तालय ठाणे क्षेत्रामध्ये नवी मुंबई आणि मीरा भाईंदर, मुंबई या ठिकाणी जबरी चोरी, घरफोडी, वाहन चोरी करणारी टोळी कार्यरत आहे. त्यांची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्या अनुषंगानं अधिक तपास केला, पुरावा जमा केला. त्या अनुषंगानं आपण 4 आरोपींना ताब्यात घेतलं आहे. एक आरोपी क्रमांक 1 हा वसीम काला, राहणार आंबिवली कल्याण, त्याची बहीण कौसर युसुफ अली, त्यानंतर शिवासिंग बावरी आणि पूनम कौर बावरी असे 4 आरोपी आपण अटक केलेले आहेत. अधिक तपास केला असता या आरोपींनी एकूण जवळपास 29 गुन्हे केल्याचं निष्पन्न झालं. त्याच्यामध्ये 20 चेन स्नॅचिंगचे गुन्हे आहेत, एक दरोड्याचा गुन्हा आहे, मोटरसायकल चोरीचे 5 गुन्हे आहेत, घरफोडीचे 3 गुन्हे आहेत. असे 29 गुन्हे यांच्याकडून आपल्याला उघडकीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये आतापर्यंत जवळपास 36,29,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सोन्या चांदीचे दागिने, दुचाकी, चारचाकी वाहनं आणि इतर साहित्य असा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. या शिवासिंग बावरी आणि पूनम कौर बावरी यांच्यावर यापूर्वी जवळपास 25पेक्षा जास्त गुन्हे विविध पोलीस स्टेशनमध्ये ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मुंबई असेल या ठिकाणी दाखल आहेत. आरोपी वसीम काला आणि त्याची बहीण कौसर युसुफ अली यांच्यावर देखील 30पेक्षा जास्त जबरी चोरी, चोरीचे गुन्हे दाखल आहेत. या अनुषंगानं अधिक तपास गुन्हे शाखे युनिट 3चे अधिकारी ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये करत आहेत. शिवासिंग बावरी आणि पूनम कौर बावरी हे घरफोडी किंवा दरोड्याच्या अनुषंगानं अनधिकृतपणे घरामध्ये प्रवेश करायचे, मारहाण करून जबरीनं सोन्याचे जे दागिने असतील, रोख रक्कम असेल, हे चोरून घेऊन जातो.
त्याच्यामुळे सिकलगर टोळीचं म्हणजे खूप वर्षांनी जे या टोळीचं नाव समोर आलं, तर कशा पद्धतीने ही टोळी सक्रिय आहे ठाणे आयुक्तालयामध्ये किंवा बाकी ठिकाणी?
शिवासिंग बावरी आणि पूनम कौर बावरी यांची टोळी ही मुंबई परिसरामध्ये, मुंबई असेल, ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर, पुणे या परिसरामध्ये सक्रिय आहे. हे रेकी करतात, त्याच्यानंतर त्या घरावर पाळत ठेवून त्या अनुषंगानं रात्री दरोड्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न करतात आणि जी मालमत्ता आहे, रोख रक्कम, दागिने किंवा इतर जी काय मालमत्ता आहे ती जबरीनं चोरून घेऊन जातात. सध्या आपल्याला तपासामध्ये एकूण हे 4 आरोपी निष्पन्न झालेले आहेत. ते 4 आरोपी आपल्या ताब्यामध्ये आहेत, अटकेमध्ये आहेत. अजून यांचे कोण साथीदार आहेत का, यांच्यासोबत आधी कोणी मदत केली आहे का, इतर कोण त्यांचे साथीदार आहेत का, या अनुषंगानं पोलीस अधिक तपास करत आहेत.